मित्रांनो, आपण आलो आहोत सासवडमध्ये. दिनांक चोवीस एप्रिल रोजी या ठिकाणी अ, सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान आयोजित केलं असून या मैदानाचे आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाच्या अटी कशा आहेत, त्याचबरोबर मैदानाचं स्वरूप कसं आहे, बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
वैभव विजयकुमार जगताप.
अ, आपल्याकडे पदभार काय?
मी आता तेवीस चोवीस भैरवनाथ या चैत्री उत्सवाचा अ, अध्यक्ष आहे.
बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भात, मैदान कशा निमित्त आहे?
आता हे जे मैदान आहे ते भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त भरवण्यात येणार आहे आणि ह्या मैदानाची परंपरा गेली पन्नास वर्षापासून आपण सासवड येथे भरवत आहोत आणि एक नावाजलेलं मैदान म्हणून सासवडच्या मैदानाकडे पाहिलं जातं.
मैदान अ, किती तारखेला आहे?
मैदान हे चोवीस तारखेला आहे. चोवीस एप्रिल सकाळी नऊ वाजता मैदानात चालू होईल.
मैदानाचं ठिकाण काय?
मैदानाचं ठिकाण आहे बे भोंगळे पेट्रोल पंपासमोर सुरेश नाथाजी जगताप यांचं स्टेडियम.
तिथं आहे स्टेडियम.
हां.
त्याचबरोबर दादा, आता तुम्ही एक अ, आयोजक ग्रामस्थ या नात्याने अ, महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना असं आव्हान करण्यात येते आहे की सासवडचं हे जे मैदान आहे ते अतिशय उत्कृष्ट आणि कुठलेही म्हणजे हेवे दावे न करता कुठलंही गालबोट न लागता पार पाडणारं मैदान आहे. त्यामुळं जास्तीत जास्त महाराष्ट्रातील बैलगाडा मालकांनी चालकांनी यात सहभाग नोंदवावा अशी मी भैरवनाथ चैत्री उत्सवातर्फे विनम्र विनंती करतो.
नमस्कार, मी तुकाराम साधू गिरमे, भैरवनाथ चौथी उत्सवाचे उपाध्यक्ष.
आप
आपल्या या सासवड गावात चैत्री उत्सवाचा अतिशय उत्कृष्ट असा नाव बैलगाडी शर्यत भरवली जाते आणि या ठिकाणी कुठल्याही कुणाचाही अन्याय न होता पारदर्शकपणे हे खेळ चालणार आहे. महाराष्ट्रातल्या तमाम सर्व गाडी मालक चाले चालकांनी आपला सहभाग नोंदवावा ही आपल्या सर्वांना नम्र विनंती.
धन्यवाद.
अ, दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
माझं नाव चेतन जगताप, सासवड.
अ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भात, मैदान किती तारखेला आहे?
आपण भैरवनाथ चैत्री उत्सवच्या निमित्ताने दोन हजार चोवीस सालचं हे मैदान भरवतो आहे.
हं.
अतिशय उत्साहात मैदान पार पडेल. चोवीस तारखेला मैदान इथं सकाळी साडेआठ पावणे नऊ वाजता चालू होईल.
हां, आणि मैदानाचं स्वरूप काय?
मैदानाचं स्वरूप असं आहे की ओपन बैलगाडी मैदान भरवलं आहे आपण.
हं.
हां.
आणि एक्झॅक्ट मैदानाचं लोकेशन काय आहे?
एक्झॅक्ट मैदानाचं लोकेशन बोंगळे पंपासमोर, सासवड हिवरकर माळा.
ह्या मैदानावरती किती मैदान होऊन गेलेले आहेत?
याआधी या मैदान दोन तीन महिन्यापूर्वी एक मैदान झालं होतं आणि त्याच्या आधी चार मैदानं या मैदानावर झाली होती आणि जुने जुने बैलगाडी शर्यती पण इथंच व्हायच्या.
बरं, आता आपण अ, वळूयात. अ, बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, पहिलं ते शेवटपर्यंत सांगा.
बक्षिसाचं एक नंबरला बक्षीस आहे एक लाख रुपये दोन डाली, दोन नंबरला बक्षीस आहे पंच्याहत्तर हजार रुपये दोन डाली, तीन नंबरचं बक्षीस आहे एक्कावन्न हजार दोन डाली, चार नंबरचं बक्षीस आहे एक्केचाळीस हजार दोन डाली, पाच नंबरचं बक्षी बक्षीस आहे एकतीस हजार दोन डाली आणि सहा नंबरचं बक्षीस आहे एकवीस हजार दोन डाली आणि सातव्या क्रमांकाचं बक्षीस आहे अकरा हजार दोन डाली.
हां, अ, प्रवेश फी किती आहे दादा?
प्रवेश फी आपल्या मैदानाची एक हजार रुपये.
नोंदणी घेतली जाणार आहे का?
नाही, ऑनलाईन नोंद नाही आहे, इथं आल्यावरच नोंद. अकरा वाजेपर्यंत नोंद आपली चालू राहील.
हां, त्याचबरोबर आता हे शहराच्या मध्यवर्ती मैदान आहे, म्हणजे शहरातच मैदान आहे. निवाऱ्याची सोय कुठं कुठं करण्यात आलेली आहे?
निवाऱ्याची सोय इथं मागच्या मैदानाप्रमाणे आपल्या जवळजवळ बारा ते तेरा एकर जागेचा गट आहे, तिथं सगळी बैलांची निवाऱ्याची सोय, तिथं पाण्याचे टँकर राहतील त्यांना, काहीच अडचण नाही तिथं.
हं. हां हां, बरोबर. आपण वळूयात अ, मैदानाकडं. मैदानामध्ये एकूण किती फाटे आहेत
मैदानामध्ये आपल्या नऊ फाट्या आहेत.
आणि पल्ला किती आहे?
पल्ला मैदानाचा नऊशे तीस ते चाळीस फूट पण मैदा पल्ला भरतोय मैदानाचा,
आत आतमधलं फाटीतलं अंतर कसं आहे?
तेरा फूट आत आतमधलं अंतर आहे.
त्याचबरोबर खाली अ, सुट्टीच्या ठिकाणी अ, एका वेळेस किती गट उभे राहू शकतात?
सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस चार ते पाच गट सोडणार आहे आपण खाली.
हां, आणि त्यांना टाईम लिमिट किती असणार आहे?
पाच मिनिटाचं टाईम लिमिट असणार आहे त्यांना.
खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
झेंडापंच आपले महाराष्ट्राचे धना लाडके झेंडापंच धनावडे बाप्पू म्हणून काम पाहणार आहेत.
त्या ठिकाणी अ, आपल्याला अ, कॅमेऱ्याची लाईव्हची व्यवस्था करण्यात आली का?
एस टी सी लाईव्हवाल्यांचे खाली एक कॅमेरा आणि वर दोन कॅमेरा असे तीन कॅमेरे राहणार आहेत.
खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था आहे का खाली?
हो, पट्टीचे आपण मागच्या मैदानाला जसं जे मागच्या मैदानाच्या धर्तीवरच हे मैदान होणार आहे, काही बदल नाही आहे त्यात.
त्याचबरोबर दादा, आता निकाल अ, रेषेच्या समोर ए, किती जागा आहे?
बाराशे फूट पुढं पा थांबायला जागा आहे, त्यामुळं काही अडचण नाही ब गाड्या थांबायला.
हं.
आपण नांग नांगरट करून घेणार आहे पुढची सगळी.
आणि मैदानाच्या दिवशी पण इथं ट्रॅक्टर उपलब्ध असणार?
हो, मैदानाच्या दिवशी ट्रॅक्टर दिवसभर उपलब्ध असणार इथं.
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे अ, त्या ठिकाणी अ, पशुवैद्यकीय अधिकारी मैदान संपेपर्यंत उपस्थित राहणार आहेत.
आपण परमिशनला देताना सगळ्यांना परमिशनला पत्र दिलेले आहे. पशुवैद्यकीय अधिकारी राहणार इथं, माणसांची ॲम्ब्युलन्स राहणार लोकांची, परत तुम्हाला सांगतो पोलीस स्टेशनचे सगळे आपले ट्रॅफिकचे माणसं सगळे राहणार इथं.
हां, अ, त्याचबरोबर आता दादा वळूयात मैदानाच्या नियमाटींकडं. अ, मैदानामध्ये अ, एखादी बैलगाडी विजेती झाली आणि त्या चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
शंभर टक्के ती गाडी बाद होणार. संघटनेने जे नियम घालून दिलेत आपल्याला कोर्टाने कायद्यात जे नियम बसतात त्या नियमाने या बैलगाडी शर्यती होते, तसला काय प्रकार घडला तर ती गाडी निदर्शनात आल्यावर शंभर टक्के बाद होणार.
हं. आणि ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर किती गटाचं टायमिंग असणार आहे?
दोन मिनिटाचा टाईम असणार आहे प्रत्येक गटाला.
त्याचबरोबर महत्त्वाचा विषय, या अ, मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाच्या पायावर निकाल दिला आहे आपण, तो नियम ठेवलेला आहे आपण, बैलाच्या पायावर निकाल दिला जाईल.
बर. त्याचबरोबर अ, या मैदानाचं समालोचन कोण करणार आहे?
समालोचनला प्रवीण गाठे आणि हे आपले मयूर तळेकर हे दोन समालोचक आहेत आपले.
ते करणार. त्याचबरोबर अ, जर समान गाड्या उतरल्या तर कसा निर्णय असणार आहे?
हम्म. समान गाड्या गटाला उतरल्या तर त्या गाड्या परत पळणार आणि जर सेमीला समान गाड्या झाल्या तर त्या दोघांचं बैलगाडा मालकांचं संगनमत झालं तर त्या गाड्या त्यातली एक गाडी पळेल आणि नाही संगनमत झालं तर त्या दोन्ही गाड्या सेमीला सुद्धा स परत पळणार ते सेमीचा गट.
आता बक्षिसाचं स्वरूप हे मोठं आहे, अ, त्याचबरोबर गाड्यांची येण्याची संख्या पण जास्त आहे.
हम्म. हम्म.
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली
दोन टँकर ठेवलेले आहेत पिण्याच्या पाण्याचे आपण, एक मैदानात आणि एक जिथं बैल बांधतात तिथं.
तिथं असणार आहे.
हम्म.
दादा, त्याचबरोबर अ, या मैदानामध्ये लॉबी टचचा कसा निर्णय असणार आहे?
लॉबी टचचा पूर्ण गाडी तासात पलीकडची गेली तर फक्त आपण ती गाडी बाद धरणार आहे. लॉबी टचला निकाल असणार आहे आपल्या इथं.
निकाल असणार आहे.
हम्म.
त्याचबरोबर आता एक अ, एवढं मोठं मैदान, यात्रेचं बऱ्याच वर्षाची परंपरा आहे, तर तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या व्हिडिओच्या माध्यमातून काय आव्हान कराल?
महाराष्ट्रातील तमाम बैलगाडा मालकांना एवढीच विनंती आहे की बहुसंख्येने आपण ह्या मैदानाचा लाभ घ्यावा. चांगलं बक्षीस ठेवलेले आहे. भैरवनाथ चैत्री उत्सव सगळा आमच्या पाठीशी उभा आहे, सगळे त्यांचं ते ट्रस्ट आमच्या पाठीशी उभं आहे, त्यामुळे इथं मैदान अगदी पारदर्शक होणार आहे. त्यात अजिबात कुठला दुजाभाव कुणाला केला जाणार नाही, कुठली का गाडी असली तरी. हा, त्यामुळं पारदर्शक मैदान होणार आहे. सगळ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. आणि आपलं मागचं जे ह्याच फाटीवर मैदान झाले त्या फाटीच्या त्या मैदानाला आपल्या तीनशे प्लस गाड्या जुळल्या होत्या. ह्या बी मैदानाला आमची तीच अपेक्षा आहे, एवढं पारदर्शक मैदान आपण घेतोय, तीनशे प्लस गाडी यावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
अ, दादा, जाता आता एक शेवटचे दोन प्रश्न. या मैदानाची परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आलेली आहे?
परवानगीची प्रोसेस एवढ्या पुढच्या तीन ते चार दिवसात आम्ही परवानगी सगळ्या ग्रुपवर टाकण्यात येईल, काही अडचण नाही. आणि हे भैर भैरवनाथाचं पारंपरिक यात्रेचं मैदान आहे, त्यामुळे हे मैदान शंभर टक्के होणार. परवानगी तुम्हाला कळवली जाईल आत्ता दोन तीन दिवसात.
त्याचबरोबर दादा, आता एक शेवटचा प्रश्न, अ, या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय आहे का?
नाही नाही नाही, हे इथं काहीच विहीर वगैरे ओढा नाला काही नाही इथं.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते, मी प्रकाश मुकुटराव जगताप.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भात?
आपले सासवडचं हे मैदान आहे, चोवीस तारखेला मैदान होतं. हे ग्रामस्थ आपलं भैरवनाथ चैत्री उत्सव निमित्त हे दरवर्षी आमचं सासवडचं पारंपरिक मैदान होत असतं. ते ह्या मैदानामध्ये जवळजवळ पन्नास वर्षाची परंपरा आहे. आमच्या अगोदर जुनी लोकं सगळी काम करत होती परम पारंपरिक परिस्थितीने. त्यानंतर आत्ता आमच्या ग्रामस्थांनी आता आमच्याकडे थोडं ताब्यात दिल्यामुळे हे मैदानात कुठलेही कुठल्याही गोष्टीचं चांगलं आनंदित मैदान पार पडणार आहे. स- जवळजवळ आपले महाराष्ट्रातल्या सगळ्या बैलगाड्या मालकांना आव्हान आहे आमचं, सगळ्यांनी सासवडच्या मैदानाला येऊन त्याचा आनंद घ्यावा.
नमस्कार.
दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
मी रमेश वामनराव जगताप, माजी चैत्र उत्सव अध्यक्ष.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भात?
मैदान अतिशय उत्कृष्ट होईल. महाराष्ट्रातलं हे टॉपचं मैदान गेले अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या हे चालू आहे आणि मैदानामध्ये काही शंका नाही. अजून ह्याचा प्रत्येकाने लाभ घ्यावा. तालुक्यातल्या किंवा महाराष्ट्रातल्या पब्लिकनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं. नमस्कार.
दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
चंद्रकांत प्रभाकर गिरमे, माजी चैत्री उत्सव अध्यक्ष.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भात?
सासवडच्या मैदानाला एक पारंपरिक वारसा लाभलेला आहे आणि माझी एक ग्रामस्थ म्हणून सर्व बैलगाडा मालकांना विनंती की आपल्या बैलगाडा इथं उतरावा आणि सासवडकरांना त्याचा आनंद द्यावा.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
जयसिंग आनंदराव जगताप.
वय किती दादा आपलं?
सत्तर.
सत्तर. बरंच वय दादा, ज्येष्ठ नागरिक आहे तुम्ही गावातले. काय सांगाल ते मैदाना संदर्भात? किती वर्षाची परंपरा आहे? तुम्ही किती वर्षापासून हे मैदान पाहताय?
मी लहान जवळजवळ वीस वर्षाच्या असण्यापासून ह्या मैदान पाहतोय आणि ह्याच्यात संक्री बी आहे तवापासून तवापासून काम करतोय मी.
तेव्हापासून.
मी भैरवनाथ ट्रस्टचा माजी अध्यक्ष आहे होतो.
बरं, आता काय सांगाल महाराष्ट्रातल्या बैलगाडी चालक मालकांना?
गा महाराष्ट्रातल्या गाडी मालकांना एवढं सांगेल की इथलं मैदान व्यवस्थित होईल आणि आपण बहुसंख्येने आपले बैलगाडी घेऊन सासवडला यावे आणि सासवडकरांना इथला आनंद घ्यावा. बस, नमस्कार.
धन्यवाद दादा. नमस्ते.
नमस्ते.
अं, आपलं नाव दादा?
मी सुधाकर साधू गिरमे, काळ भैरवनाथ ट्रस्ट चे अध्यक्ष.
काय सांगाल, अं, सासवडमध्ये मैदान भरते मोठं यात्रेनिमित्त?
हो, तर ही एक भैरवनाथाची आणि सासवडची परंपरा आहे बैलगाडी शर्यत भरवण्याची, आणि ती चांगल्या आत्तापर्यंत उत्साहात पार पडते, कसलीही तक्रार न होता व्यवस्थित पार पडत असते. तरी याही वर्षी सर्व लोकांनी प्रतिसाद देऊन चांगल्या प्रकारे बैलगाडी शर्यत भरावी ही सोपान काकाच्या भूमीमध्ये ही श कार्यक्रम होत आहे. तरी सर्वांनी आपापल्या बैलगाड्या घेऊन आपले सर्व पाहुणे रावळ्यांना घेऊन चांगला उरसाला प्रतिसाद द्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
संजय निवृत्ती चव्हाण.
अं, काय सांगाल मैदाना संदर्भात?
सासवड शहरामध्ये या ऐतिहासिक आणि संपूर्ण राज्यामध्ये एक आदर्श असं गाव असणारं आणि देशामध्ये प्रथम क्रमांक मिळालं, नगरपालिका प्रथम क क्रमांक मिळवलेलं हे गाव, स्वच्छ सुंदर गाव, अशा या गावामध्ये काल भैरवनाथ यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यत भरवण्यात येत आहे. ही बैलगाडा शर्यत गेली पन्नास वर्षापासून सासवड शहरामध्ये होत आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे नावाजलेली बैलगाडा शर्यत आहे आणि या शर्यतीचा लाभ महाराष्ट्रातील तमाम गाडीधारकांनी, बैलगाडीधारकांनी घ्यावा आणि एक शर्यतीस एक चांगल्या प्रकारे आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण करून एक नावलौकिक सासवडचा होईल अशा प्रकारे ही स्पर्धा आहे. तर ह्यात सर्वांनी सहभागी व्हावे ही आपल्या सर्वांना विनंती. आमच्या ग्रामस्थाच्या वतीने काल भैरवनाथ ट्रस्ट असेल, चैत्री उत्सव असेल, अध्यक्ष उपाध्यक्ष यांनीसुद्धा आवाहन केले, ग्रामस्थांनी आवाहन केले, मी सुद्धा त्यांच्याबरोबर आपणा सर्वांना आवाहन करतो की आपण ह्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन एक सासवडची शोभा वाढवावी आणि एक आनंद निर्माण करावा, हीच विनंती. धन्यवाद.